काँग्रेसने आजपर्यंत देशाला केवळ लुटण्याचे काम केले: पंतप्रधान नरेंद्र मोदी. कमजोर वर्ग, गरीब घटकाला वंचित ठेवले. देशातील दलित, आदिवासी आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या समाजाला काँग्रेसने कायम नजरेआड केले. काँग्रेसने देशाला आजवर केवळ लुटण्याचेच काम केले. कमजोर वर्ग, गरीब घटक अविकसित कसा राहील याकडे काँग्रेसने विशेष लक्ष दिले. मात्र भाजपने वंचित, गोरगरीब आणि उपेक्षित घटकांच्या प्रगतीला प्राधान्य दिले आहे, अशी घनघाती टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी पोहरादेवी, तालुका मानोरा येथे केली. पंतप्रधानांच्या हस्ते बंजारा समाजाच्या गौरवशाली इतिहासाला उजळणी देणारे बंजारा भाषेतून भाषणाची सुरुवात. पंतप्रधानांनी भाषणाची सुरुवात बंजारा भाषेतून केली. पोहरादेवी को प्रणाम, जय सेवालाल, जय रामराव महाराज असे म्हणत त्यांनी समाजाच्या गौरवशाली इतिहासावर भाष्य केले. काशीचा कायापालट होईल: फडणवीस. संत डॉ. रामराव महाराज यांनी पंतप्रधान मोदी यांना पोहरादेवी येथे येण्याचे निमंत्रण दिले होते. त्यानुसार त्यांनी पोहरादेवीत येऊन नंगारा संग्रहालयाचे लोकार्पण केले. पोहरादेवीच्या विकासाला सातशे कोटींपेक्षा अधिक निधी देण्यात आला असून बंजारा समाजाच्या काशीचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तर येथे उभा झालेले भव्यदिव्य नंगारा वस्तुसंग्रहालय देशभरात लोकप्रिय होईल, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले.